सुप्रीम गोल्डमुळे गायी आनंदाने चाराही खात आहेत आणि त्यांची तब्येतही राहत आहे आणि दूध उत्पादनही वाढत आहे. मी विक्रांत ज्ञानदेव पवार, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी मेखळी या गावातील भैरवनाथ dairy मार्ट येथून कन्हैय्या कंपनीचे सुप्रीम गोल्ड ही गोळी वापरण्यास सुरुवात केली. गेल्या तीन महिन्यापासून मी ही गोळी वापरत आहे. या गोळीमुळे माझ्या गोठ्यातील गुरांचे आजार कमी झालेले आहेत व गायींचं दूध साधारणतः एक एक लिटर वाढलेलं आहे. त्याच्याबरोबर फॅट आणि एस एन एफमध्येही वाढ झालेली आहे. मी सर्व दूध उत्पादकांना हे सांगू इच्छितो की सर्वांनी कन्हैय्या सुप्रीम गोल्ड वापरावे व आपले दूध उत्पादन वाढवावे. आधी जे पशुखाद्य वापरत होतो त्या पशुखाद्यापेक्षा सुप्रीम गोल्ड हे उत्तम आहे. या सुप्रीम गोल्डमुळे गायी आनंदाने चाराही खात आहेत आणि त्यांची तब्येतही राहत आहे आणि दूध उत्पादनही वाढत आहे आणि दवाखान्याचा खर्च कमी झालेला आहे.